नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेता सुबोध भावे हा सध्या वीण दोघातली तुटेना या मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन करत आहे. या मालिकेमध्ये सुबोध आणि तेजश्रीची जोडी प्रेक्षकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. मात्र असे असतानाच सुबोध भावे हा लवकरच मराठी अभिनेत्री मानसी नाईक सोबत आता झळकणार आहे. त्यामागचं कारण म्हणजे सुबोध आणि मानसी यांचा एक नवा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. सुबोध आणि मानसी नाईक यांची प्रमुख भूमिका असलेला सकाळ तर होऊ द्या हा चित्रपट 10 ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटातील नाचरे मोरा हे गाणं नुकतंच रिलीज झालं असून हे गाणं जुईली जोगळेकरने गायलं आहे, तर गाण्याला संगीत रोहित राऊत यांनी दिले आहे. या चित्रपटामध्ये सुबोध भावे आणि मानसी नाईक यांचा एक वेगळाच अंदाज पाहायला मिळणार असल्याने चाहते या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुबोध भावे यांचा एक नवीन चित्रपट पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की कळवा.